नमस्कार मंडळी, मी Diksha Shirke आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज हा रविवार. काल मी काहीच व्हिडिओ नाही करू, कारण परवा दिवशी जसा की मी म्हटलेलं आहे की जे ऑइल केलं आहे ता लावताना दाखवीन, पण काल थोडीशी तब्येत बरी नव्हती, त्यामुळे काल व्हिडिओच काय करूक नाही आणि केसावर तेलही घालूक नाही. बट हां, मी जेव्हा घालीन तेव्हा दाखवीन. हां, तर आज आम्ही जरा राऊंड मारूक बाहेर पडलो, कारण खूप दिवस झाले येऊक नव्हतं त्यामुळे. तर आज आणखी मी तुमका एक गोष्ट दाखवत आहे. आता मी फिरता फिरता त्या दिवशी जसं म्हटलं आहे की इकडे बरेच गोष्टी म्हणजे कशा असतात, काय असतात, तर तसं इकडे ना डोनेट सिस्टीम चालता. तर इकडे काय कसा डोनेट केलं जातं, म्हणजे जेव्हा कम्युनिटीत आपण असतो तेव्हा कोण कोणाक कसं आणून देणं नाही, त्यासाठी खय ठेवलं जातं, कसं ठेवलं जातं ते दाखवते. इकडे ना बरेच ठिकाणी डस्टबिनच्या इकडे जे चांगले गोष्टी असतात, म्हणजे घरात वापरात येऊ शकतात असे गोष्टी हे बाहेर ठेवले जातात. म्हणजे एका जे हवे ते त्यांनी घेऊन जायचे. जसं की खुर्ची आहे, ही चांगल्या कंडिशनमध्ये हा, किंवा अजूनही काही सामान असतं. आता हे कशाचे तरी पाईप आहेत, मे बी कपडे वगैरे सुकत घालण्यासाठी किंवा काहीतरी हा, तर ते का आपण आपल्या सोयी यूज करायचा. असे काही गोष्टी डस्टबिनच्या इकडे ठेवलेले असतात. जसं की हा काहीतरी हा टेबल समथिंग असा हा, पण त्या खराब हा म्हणून त्यांनी त्या आत ठेवला. अशा बरेच गोष्टी आहेत जे खराब आहेत ते आत ठेवलेले आहेत, पण जर असं काही चांगल्या कंडिशनमध्ये असतात तर इकडे त्या बाहेर ठेवला जाता. आज थंडी खूप हा म्हणून माझा हा उतार असा. हा, तर पुढे अजून काही असा तर मी तुमका दाखवीनच. त्या दिवशी जो व्हिडिओ केलो तो आम्ही इकडूनच थांबवलेलो, इकडनंच आम्ही अर्ध्यातून नंतर गाडी चालवलेली. बट मी आज तुमका अजून पुढे काही गोष्टी असतले ते दाखवते. हां, आता जसं माझ्या पाठीमागे इकडे एक ना ग्रीन ही हे जो बॉक्स दिसता ना, हे ट्रान्सफॉर्मरच. आणि मी तो पुढे गेल्यावर दाखवते, because तिकडे कोणतरी थांबलेली, ती आता गेली हा, बट मी पुढच्या ह्याच्यात दाखवते की असे ट्रान्सफॉर्मर असतात. आणि आज तुम्ही व्यवस्थित कम्युनिटीत बघू शकता, हे असे लाईटचे पोल असतात, पण हे का तुमका वायर खंय दिसता तर बघा, एकही वायर दिसाची नाही. तर तसंच इकडे एक ट्रान्सफॉर्मर हा. आता हो बघा, हो इकडे एक ट्रान्सफॉर्मर आहे, म्हणजे जसे आपल्याकडे बूथ असत तसा. आणि इकडे ह्यो लाईटचो पोल हा, म्हणजे एक खांबा लाईटचो. आणि हेका सुद्धा लॉक वगैरे केलेला असता हे. आणि जेव्हा मी इलय तेव्हा माका माहीत नव्हतं हे का काय, म्हणजे हा काय हा. सो माझं असं झालेलं की साईडला लावलेले आहेत, म्हणजे इकडे नंतर स्नो वगैरे पडल्यावर जेव्हा बर्फ साठता त्याच्यासाठी इंडिकेशनसाठी ठेवलेला असं वाटलेला. पण हे आग लागल्यानंतर पाणी ज्याच्यातून आपल्याला मिळतात ते हे वॉटर हायड्रंट असत. ह्याच्या 2-3 साईडने हे पाणी घेऊ शकतात तर ओपन करून.
असा. आणि ह्याच्यातून पाणी पुरवलं जातं जिकडे आग लागलेली असतात तिकडे ती आग विझवण्यासाठी. कोणाच्याही घरातून वगैरे काही पाणी घेतला जाणार ना. आणि काल जेव्हा मी घरातून, परवा दिवशी जेव्हा घरातून व्हिडिओ केलेला आहे तेव्हा ह्या झाडं तेवढी व्यवस्थित दिसत नव्हती. आता बघा, ह्या झाड पूर्ण येल्लो झाला, ही थोडीशी ऑरेंज कशी झाली आहे, म्हणजे ऑरेंज पिंक अशी. अशीच सगळी झाडानंतर होतली आणि ह्या खूप छान दिसतला. तेव्हाही मी तुमच्याबरोबर शेअर करीन हे झाडांचे कलर कसे चेंज होतात ते. आता ह्यो येल्लो तुमका तेवढं दिसतलो, हा अगदी नाही दिसत because वरती लाईट वरची खूप आहे त्याच्यामुळे. बट मी प्रयत्न करतोय की थोडा तरी व्यवस्थित दिसत. आणि इकडे हे ऑरेंज कलर झालेले आहेत. आणि त्या दिवशी जसं सांगितलेलं आहे, लोड शेडिंगच्या व्हिडिओत सांगितलेलं आहे, तर इकडे सगळ्या बिल्डिंगवर सोलर पॅनल असत, तुमका व्यवस्थित दिसतला सगळीकडे. त्यामुळे त्यासाठी काम चालू होतं. आणि एवढ्या सगळ्या बिल्डिंगच्या सोलर पॅनलचं काम करूचा म्हणजे तेवढं वेळ तर जातलोच. आता दाखवतोय इकडची सेफ्टी. हो एक एवढं मोठं दरवाजा, तो भयंकर जड असता. त्यानंतर इकडे ह्या असं बोर्ड असता ज्याच्यावर आपल्या रूमचे नंबर आणि त्यांनी ॲक्सेस मिळता. आता ई हो आमचा हेका चावी या, बाहेरच्या दरवाजात चावी नव्हती. बट जर कोणाकडे चावी नसत तर ह्यातला ह्या बटन दाबून जत्ता तुमका आवाज इलो त्याच्यासाठी त्या रूममध्ये ॲक्सेस मिळतात. आता आत कसा असता ता मी तुमका आत गेल्यावर दाखवते. आता जो मी तुमका खालून ॲक्सेस दाखवलं आहे ना, सॉरी खालून जी बटन्स दाखवलं आहे त्याचं ॲक्सेस मी आतून देतलं आहे. म्हणजे हो डोअरसाठी जो मी खालून बटन दाबलं आहे तर वरती इल्यावर ओपन करण्यासाठी ह्या बटन दाबूचा असता आणि खाली कोण हा किंवा ज्या साईडने आपला ॲक्सेस मिळता तो कोण हा आता बोलण्यासाठी हे दोन बटन्स असतात, जे अजून यूज नाही करू का, बट हा त्याचं यूज होता, कारण आमच्याकडे काय कोण बाहेरचं येणार नाही, इलो तर राजच येतात, त्यामुळे तो डायरेक्ट सांगता म्हाका ओपन कर म्हणून. मग मी ह्या डोअरच्या बटनने ते ॲक्सेस देते आणि मग दार ओपन होता, त्याच्यासाठी चावीची गरज नाही पडणार. तर मंडळी आता आम्ही बाहेर फिरून तर इलो आहो, त्यामुळे आता जेवणाची पोटाची तयारी करू करूया, कारण आज हा रविवार आणि रविवार म्हटलं की आपलो मालवणी माणसांका काय किंवा आणखीन कोणाक काय त्यांका नॉनव्हेज लागताच, म्हणजे जी लोक नॉनव्हेज खातात त्यांका तरी. तर नॉनव्हेज नाही तर जेवण उतराचंच नाही आणि आमच्याकडे तर नाहीच नाही ना मी ना राज दोघांपैकी कोणी आम्ही रविवारची व्हेज खाऊ शकणार नाही. त्या दिवशी म्हणजे वॉलमार्टला गेलेलो, म्हणजे मागच्या शनिवारी गेलेलो तेव्हा आम्ही नॉनव्हेज घेतलेला, तुम्ही बघितलेला. त्याच्यात आम्ही चिकन घेतला, तर चिकन संपवला, कारण चिकनची एक्सपायरी खूप नसता, म्हणजे त्या जेमतेम 2-3 दिवसासाठीच असता, त्यामुळे त्या आमका लगेचच संपवचा लागता. आणि शनिवार रविवार वगैरे थोडा फ्रेश कटिंग मिळतं, त्यामुळे मग त्या खाऊकय बरा लागतं, त्यामुळे जास्त दिवस ठेवण्यात काही पॉईंट पण नसता. तर आज मी करतले, त्या दिवशी आम्ही सुंगटा घेतलेली, ती जवळजवळ 0.75 किलो होती, म्हणजे 1.5 LB म्हणजे 0.75 किलो. जसं मी तुमका म्हटलेलं आहे की 1 LB म्हणजे अर्धा किलो इकडच्या हिशोबाने, तर ही 0.75 किलो होती, त्यातली तर थोडीशी रवली आहे. आणि आता पुन्हा मी सुंगटाचीच कढी करतले आहे. त्याच्यासाठी मिरची आणि धणे भिजत घातले, नाहीतर ह्या बघून म्हणजे काय चिखल दिसता, कारण कॅमेरा तर थोडासा ऑड दिसता, मी बघितले आता. आणि इकडे मिळणारो ह्यो मासो जो तिलापिया, ह्या नाव मी बरेचदा व्हिडिओत वापरलेलं आहे. तर ह्यो तिलापिया कसो असता, त्याचा पॅकेजिंग कसं असतं ते दाखवते. बाजूकच करते. तर ह्यो मासो अशा टाईपचो असता, पण त्याचे पीस हे असे कट करून मिळतात आणि प्रत्येक पीसला असा हा वेगळा वेगळा पॅकिंग असता, असं नाही की एका सगळ्यात मिक्स करून दिला. आता मी ही 4 घेतलंय, ही मी ऑलरेडी पाण्यात घातलंय, त्यामुळे मी ते दाखवूक विसरले, म्हणून आता दाखवते. तर अशा टाईपचे असतात आणि एका आवाज ऐकला तर अगदी दगड झाला त्याचं, एवढे घट्ट होतात, कारण फ्रीझरमध्ये त्याची अवस्था अशीच होते आणि तरच ते खाण्यालायक रवतले. त्यामुळे तर अशा पॅकेजिंगमध्ये असतात. आता मी थोडा वेळ का वितळू दे म्हणून पाण्यात घालून ठेवलेले, तर आता हे विरघळलं, तर ह्याचे आम्ही कटिंग कैचीन करतो, because ह्याच्यात एकही काटो नाही हा, आणि ते काही असे कटिंग करून ठेवचा लागता. आणि ह्याचा मॅरिनेशन सुद्धा ना, म्हणजे एका मॅरिनेट करताना आपण आपल्याकडे जे मासे मिळतात तेका जसा करतो तसाच हा, त्यामुळे हेका काय वेगळा लावचा लागणार नाही. म्हणजे आम्ही तर तसंच करून खातो, because इकडे सजेस्ट केलेला की हो मासो चांगलो लागता. एक तर ह्याच्यात एकही काटो नसता. माका खरं तर काट्याचे मासे आवडतात, पण इकडे इल्यापासून नाईलाज हा, कारण इंडियन मासे खाऊचा म्हणजे थोडंसं प्रॉब्लेम, because तो किती दिवसापासून फ्रीझरमध्ये असतलो माहीत नाही. हे मासे तरी किमान इकडे फ्रेश मिळतात, म्हणजे समोर सुद्धा कटिंग मिळतात. पण आम्ही मागच्या वेळेस जे घेतले तर हे चांगले वाटले, म्हणजे वॉलमार्टमधनं, आणि इकडे फ्रेश मिळतात त्यांच्याकडचं सुद्धा घेतलो तर असं वाटलं की नाही दोन्ही सेमच, आपलं एक टेस्ट कळता. जी माणसं नेहमी मासे खातात त्यांका म्हणजे बघून सुद्धा कळता, जर तो ढगात जाऊच्या मार्गावर असलो तर तो असं थोडंसं लिबलिबीत झालेलो असतं आणि त्याच्यावरनं कळता की तो मासो फ्रेश नाही आहे म्हणून. आता मी ह्या सगळ्यांका कट करून घेतलंय, एका खाली ठेवतोय कारण मी तुमका दाखवतोय हे कोलंबी. आता ह्याचं सुद्धा दगडच झालेलं, तर ह्याचं साल वगैरे सगळं काढलेलं हा, पण साल न काढलेले सुद्धा मिळतात, पण बरेच पॅकेजेस असे मिळतात साफ केलेले. आणि आम्ही पण मोस्टली हीच आणतो because साफ करण्यासाठी वेळ जाणार नाही, कारण आधीच ते एका दगड असतं त्याचं झालेलं तो मेल्ट करूचो लागता, तेका वितळून घेऊचा लागता आणि त्याच्यानंतर पुन्हा साफ करण्यासाठी वेळ जाता. त्यामुळे मग आम्ही हे पील केलेले म्हणजे साला काढलेलेच आणतो. नाही इकडे खाण्यापिण्याच्या बाबतीत काही कॉम्प्रोमाइज नाही असा, रादर कोणत्याच गोष्टीत नाही. म्हणजे इकडे प्युरिटी खूप महत्त्व दिलेलं हा, खूप सांभाळून खाण्यापिण्याच्या बाबतीवर तर खूप त्यांनी फोकस केलेलं की फ्रेश गोष्टच लोकांपर्यंत पोहोचत म्हणून. कारण इकडे ना बघितला तर जिकडे तिकडे तुमका सगळीकडे फ्रीजच फ्रीज दिसतले, म्हणून कदाचित इकडे इलेक्ट्रॉनिक वस्तू खूप स्वस्त. आणि हे आता वितळले आहेत, पण मी एका एक दोनदा धुवून घेतलंय. ह्याचा मॅरिनेशन करताना फक्त मी एका आगळ नाही लावले, नाहीतर मीठ, हळद, साधी मिरची पूड म्हणजे लाल तिखट आपण जे काय म्हणतो ता, आणि एका मी मॅरिनेशनला म्हणजे आपण जिकडे आगळ वापरतो तिकडे मी लिंबूच वापरते. ह्या आगळ आणि मी चिंच कधी ह्याच्यासाठी वापरूक नाही आहे, त्यामुळे आम्ही असं काही एक्सपेरिमेंट करणं नाही. तर इकडे नॉर्मल म्हणजे ह्यांच्याकडे काय आगळ वगैरे तर मिळणार नाही, आगळ आमसूल इकडे तर काही मिळणारच नाही. मी जेवढे शॉपमध्ये बघितलं, इंडियन ग्रोसरी सुद्धा. त्यामुळे मी तर येताना आणलंय हे, पण मी ह्याच्यासाठी वापरणे नाही. मी ह्या प्रॉन्ससाठी आगळ वगैरे वापरते फक्त, मी ह्या ह्यांच्या माशांसाठी आगळ वापरणे नाही, ह्याच्यासाठी मी लिंबूच वापरते. बाकी काय वेगळा असा काहीच नाही घालणे त्याच्यात, बाकी आपले जे मसाले आहेत तेच घालते. आणि बरीच जण माशांका आलं लसूण पेस्ट वगैरे लावतात, पण मी असं काही लावणार नाही. म्हणजे जितकं तो नॉर्मल खाऊक मिळत तेवढं तो चांगलं लागतो. त्याच्यामुळे आमच्या घराकडे सुद्धा काय आम्ही कधी आलं लसूण पेस्ट वगैरे लावणार नाही. रव्यात शॅलो फ्राय करते. आणि आता मी प्रॉन्सची कढी करतले, ती सुद्धा हिरव्या वाटणाची करतले, हे जे का आपण माशाचा वाटण म्हणतो त्याच्यासाठी. नाही तर भाजक्या सुद्धा केल्या जातात, बऱ्याच जणांकडे भाजकी आमटी सुद्धा केली जाता, पण इकडे आता मासे आहेत त्याच्यामुळे म्हणजे हे भाजूचे आहेत त्याच्यामुळे मी इथे हिरव्या वाटणाची करतले. आणि माका आणि राजमा दोघांका सुद्धा हिरव्या वाटणाची आमटी आवडता, त्यामुळे मी हिरव्या वाटणाची करतले. तर तुम्ही पण या जेवूक. आज तुमच्याकडे रात्र चालू झाली असतली ऑलमोस्ट, म्हणजे मध्यरात्री असतला. तुम्ही सुद्धा रविवारच्या आज काहीतरी चांगले चांगले रेसिपी करून खाल्ला असतला किंवा काहीतरी छान छान मेनू असतले तुमच्याकडे सुद्धा. तर आता आमकाही भूक लागली आहे, 1 वाजलो हा आणि भात तर झालो हा. ह्या दोघांचं फक्त वाटण करू, याचा वाटण करून आमटी करूची आणि हे एका साईडला फ्राय करून ठेवूया. त्यामुळे 1:30 वाजेपर्यंत आम्ही जेवूक बसतलो. तर आजच्या पुरता एवढाच, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.